जय शिवराय, जय शंभूराजे. आज आहे विश्व रेड क्रॉस दिन, मानवतेला अर्पण केलेला दिवस. दरवर्षी 8 मे रोजी विश्व रेड क्रॉस दिन साजरा केला जातो. हा दिवस रेड क्रॉस संघटनेचे संस्थापक हेन्री ड्युनांट यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. हेन्री ड्युनांट हे नोबेल शांतता पारितोषिक मिळवणारे पहिले व्यक्ती होते. हा दिवस जगभरातील रेड क्रॉस व रेड क्रेसेंट चळवळीतील स्वयंसेवकांच्या कार्याचा सन्मान करतो. 1859मध्ये सोल्फेरिनोच्या लढाईत झालेल्या भीषण हानीचे साक्षीदार ठरलेल्या हेन्री ड्युनांट यांनी जखमी सैनिकांची मदत करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रयत्नामुळे 1863मध्ये रेड क्रॉसची स्थापना झाली. त्याचबरोबर पुढे जिनिव्हा कराराची निर्मिती झाली, जी युद्धग्रस्तांना संरक्षण देतात. हा दिवस मानवता, निष्पक्षता, तटस्थता, स्वातंत्र्य, स्वयंसेवा, एकता व सार्वत्रिकता या रेड क्रॉसच्या सात मूलभूत तत्त्वांची आठवण करून देतो. दरवर्षी या दिवशी एक विशिष्ट थीम ठरवली जाते, जी त्या वर्षातील जागतिक समस्यांवर लक्ष केंद्रित करते. या थीमच्या माध्यमातून लोकांना दयाळूपणे वागण्याची आणि मदतीचा हात पुढे करण्याची प्रेरणा दिली जाते. या दिवशी संपूर्ण जगभरात रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, आपत्ती व्यवस्थापन शिबिर व जनजागृती उपक्रम घेतले जातात. स्वयंसेवकांचा गौरव केला जातो आणि सामान्य जनतेला आपत्कालीन परिस्थितीत मदत कशी करावी याचे प्रशिक्षण दिले जाते. धन्यवाद.